आज समर्थ सद्गुरू बाबा महाराजांच्या पायी सोहळ्याच्या या मुक्कामी मी आणि माझ्यासोबत आमचे जिल्हा प्रमुख अशोकरावजी खांडेबराड आणि आमचे सगळे सहकारी दरवर्षीप्रमाणे कुठे ना कुठे ज्यावेळेस बाबा महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र म्हाळुंगे ते पंढरपूर जात असतो, त्यावेळेस कुठेतरी मुक्कामाच्या ठिकाणी दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी जाऊन सर्व वारकऱ्यांची, सर्व भक्तांची भेट घेणं आणि बाबा महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही दरवर्षी येत असतो. यावर्षी इंदापूर या ठिकाणी आवर्जून बाबा महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि सर्व आमच्या बा पालखी सोहळ्यातील सर्व भाविक भक्तांची भेट घेण्यासाठी आवर्जून उपस्थित आहोत. खरं तर इथं आल्याच्या नंतर सगळ्यांनीच विचारलं की थांबणार आहे का, वेळ तुमचा आहे का, परंतु आल्याच्या नंतर जो काही कीर्तन सेवा झाली, त्यानंतर आरती झाली आणि त्याच्यामध्ये या सगळ्याच भक्तिभावामध्ये किती वेळ गेला हे कळालं नाही आणि सगळ्याच आपल्या जीवाभावाच्या माणसांना भेटल्यानंतर एक आनंदाचं चैतन्याचं वातावरण आमच्या सगळ्यांमध्ये आहे.
की बाबा महाराजांकडे काय मागितलं तर मिळतं, तर आपण काय मागणी केलं?
श्रीपती बाबा महाराजांचे आशीर्वाद खरं तर श्री क्षेत्र म्हाळुंगे आणि आपल्या सगळ्याच पंचक्रोशीवरती आणि खेड तालुक्यावरती राहिलेले आहेत. बाबा महाराजांचं मागण्यासारखं म्हणजे आमच्या सगळ्याच आपल्या तालुक्यातील जनतेला बाबा महाराजांनी चांगल्या प्रकारचं आरोग्य, भरपूर असं ऐश्वर आणि चांगल्या प्रकारचे सुखाचे समाधानाचे दिवस या ठिकाणी आपल्या सर्वांना द्यावेत अशी बाबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करेन.